<laughs> भावी नवर देव इथं कलवरी बसलेली आहे.
तसलं काय नाही.
आई लग्न
एवढी मोठी कलवरी.
मामा येतो मामा.
मामाच आहे की मग. पण मी काय म्हणतोय, लग्न होत नाही, मोबाईल द्यावा लागेल 1 लाखाचा तरी.
द्यायचं.
ते म्हणते नाही, सेकंड हँड द्यायचा. त्याला म्हणलं मग सेकंड हँडच बायको भेटेल. होय.
नाहीतर
आजकाल फॅशन आहे होय मोबाईल.
द्यायचा.
अजून?
अजून काय काय असते?
काय काय असतंय की?
एंगेजमेंटलाच मोबाईल.
हं. काही तू ठरवलेत आणि मला सांग, लग्न केलं आणि बायकोच गेली एका एका वर्षात निघून, <laughs> मग ते मोबाईल पण काय लॉस आहे ना.
होय.
त्यामुळे मी 2 वर्षानंतर दिला ग.
बड़ा हरामी हो बेटा.
मग भरोसा इस जमाने में किसका भी भरोसा नहीं भाई. अभी कैसे, अभी भरोसा बैठ गया थोड़ा, इसलिए तेरे को अभी दिया मैंने मोबाइल.
डोक्याला काय लागलं?
ओ कोच.
हातच झाली. Cross cross cross.
Cross cross cross.
Guys, आता मोबाईल वगैरे भेटलेला आहे. मोबाईलमध्ये पहिला शूट चालू झाला आहे. नवीन ब्लॉग, पहिला ब्लॉग.
अच्छा, ठीक है.
मोबाईलमधला. तर इथून पुढे तुम्हाला माझे ब्लॉग बघायला भेटतील. एवढी खुशी झालेली आहे. आणि आता माझे नखरे चालू झालेले आहेत. आता ह्यांना गाडायला चालू करायची
क्या बोला तूने?
या माणसाला.
काय
आता मी महिनाभर झालं घरात बसून बसून बोर झाले.
काय गाडते?
काय गाडते कळल. आता असे अकलूजला घेऊन जाते ह्यांना. नवीन नवीन कपडे घेणार, अजून नवीन नवीन गोष्टी घेणार. तोंड बघा, तोंड तोंड कसं दिसतंय.
म्हणजे मी येऊन चूक केली का?
हा, <laughs> मग बोर होतंय, मग मी कशाला बोलवते? या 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 लवकर, लय बोर होतंय मला. असंच माझ्यावर खर्च करा, बाहेर घेऊन चला. <laughs> तर इथून पुढे नवीन मोबाईलमध्ये तुम्हाला रोज नवीन ब्लॉग बघायला भेटतील. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सांगा आवडतील का माझे ब्लॉग बघायला म्हणून.
मित्रांनो, ज्यांच्याकडे मोठी रशी ती पाठवून द्या, इथंच फास घेतो.
<laughs>
लय अवघड आहे.
काय अवघड बिवघड नाहीये.
काय जायचं बरं अकलूजला?
जायचं फिरायला, असंच कपडे घ्यायच्यात.
कशाला? काय नको कपडे बिपडे, गप्प बस.
नाही नाही, चला.
मरणाचे कपडे पाडले तिथे.
मरणाचे नाही, एक कपडे नाहीये. किती मी तेच तेच कपडे घालून मी बोर झाले. एक पण कपडा नवीन निघत नाहीये त्या कपाटातून.
अरे मी पण बोर झालोय, एकच बायको बायको.
होय, कसं आहे, कसं आहे?
मग मी काय करायचं, नवीन आणायचं जाऊन लगेच?
नो, ते एकच असतं, परमनंट असतं, कळलं?
कॉम्प्रोमाइज करतो ना मी पण.
<laughs> बस, चलो.
तर मित्रांनो, आलोय अकलूजमध्ये शॉपमध्ये, कपड्याच्या शोरूममध्ये आणलेलं आहे मला. कसं वाटतंय एक नंबर बघून का गं?
झाले का शॉपिंग?
आणि बायको तिकडे मस्त मजा घेते बिल बघून. बिल फाड डाला मेरे को भैया. चलो, तर मॅडमने घेतलाय ड्रेस. कितीचा
10,000, 10,000चा.
घेतला? हा, 2000ला एक ड्रेस घेतलाय भाऊ.
चला.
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 वडापाव चारा, काय तर खायला चारा.
चला, चालतं, चला.
मोबाईलची पार्टी दे.
मोबाईल पार्टी वडापाववर भागन का?
काय खायचे?
नाही काय खायचं.
शेंगदाणे चटणी घेऊ, मस्त लागते. हा, मला आवडते बाबा. हो नाही, काय खायचं?
दुसरं खायचंय मला. दुसरं काहीतरी. फेमस होटल में जाएंगे, नौशाद में जाएंगे, आइसक्रीम खाएंगे.
किधर? होय. पप्पा आपला जागीदारच आहे ना.
यस, पप्पा हमको उधर ही लेके जाते थे, समझे?
होय, समजे.
नौशाद is famous.
म्हणजे मित्रांनो बघा, घरी असताना ती भेळ आले भाऊ आपली.
पाण्याची बॉटल द्या नाही.
यो टेस्ट टेस्ट भेळ बैठो, चलो जरा. मित्रांनो, भेळचा आनंद घ्यायला आम्ही आलेलो आहे अकलूजमध्ये. तुम्ही इथं थांबला तर कुठली भेळ आहे?
जनसेवा.
जनसेवा भेळ. म्हणलं भेळ खाऊन जाऊ अकलूजची, जरा भारी वाटली मला, जरा बाहेरूनच बघू म्हणलं. आणि तिथून आपण चटणी पण घेतलेली आहे. आणि चल. भारी आहे. आता खाणार का? आधी म्हणले नाही खायची.
थोडीच खाणार आहे, पण मला हे नाही खायचं होतं ना, दुसरं खायचं होतं.
कमीत भागवतोय ना सध्या.
तर की बघा बघा, काहीतरी दुसरंच चालायचं, मग तिथं गेल्यावर खातच नाही माणूस.
बड़ा हरामी हो बेटा।
टैलेंट is talent, ऊपर से टॅलेंट दिलं आपने बाय.
The next morning.
Guys, आम्ही कुठं चाललेलो आहे?
युरिया टाकायला, उली उली टाकायची युरिया, युरिया.
काय? युरिया टाकायला मकाला.
हा,
कसं टाकायचं?
कसं आता तिथे गेलो काय, उली उली उली.
ओले ओले. काके, तिला सांग ओले ओले टाकाय.
उली.
हा, कसं?
उली उली.
हा,
आता फेकायचं असं वर मका चालायची.
कसं? ओले ओले ना.
असं बचक करायची ना, असं फेकायचं.
हा, अय, कळलं का काय?
उली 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 उली.
बाद लगे यूरिया टाकायचा है.
धरा हे.
इसको काम करने का बहुत मजा आ रहा है अभी. हाँ?
कसं दिसतंय माझ्या सोबत.
मी तर कसला काळा झालोय. हम्म?
मग काय.
तर मित्रांनो, मागच्या वेळेस मका आली होती, ही आली कमरे इतकी मका आली, त्यामुळे त्याला हिरा टाकायचा आहे. कशी आहे मका नीचेपर्यंत. मॅडम मका टाकायला चालू करते ते. हो मॅडम.
मका टाकायला चालू केले का आम्ही?
मकाला साखर का टाकताय पण तुम्ही? हा?
गोड व्हायसाठी.
होय, काय का?
चहा करून प्यायचं काय आता तुम्हाला?
मग गवतीच्या.
नाही.
तर मित्रांनो, आमच्या टेंभुर्णीमध्ये गवती चहा येणार आहे.
ह्याचा.
होय.
ह्या साखरेचा.
होय. हाय, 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 हाय. दुखत नाही हो तो अंग भिंग काय?
काहीच होत नाही मला.
हं? सगळे बसा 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 म्हणते ते. हं?
बसून बसून जाडी होत चालली आहे लय.
होय.
मग.
काम केलं बरं वाटतंय.
मग काय, तेवढाच व्यायाम, चालायची गरजच पडत नाही. कशाला चालायचं रोज अर्धा तास? ह्याच्यातच रोज अर्धा तास एवढं युरिया टाकली तर वाद झाली.
मग काय, शेतकरी त्याला शिकव आता जिरा कस टाकायचा.
हा.
बेटा सीख ले बेटा, अभी चूरिया डालना सीख ले, तू बाहर आने बहुत काम है तेरे को.
हम्म.
लड़का हो लड़की, दोनों के काम का लगा दूंगा मैं भैया जी, समझे? मग ती सरी त्यांनी धरायची इकडून, आपण तिघांनी.
तेच की, घरीच एवढी माणसं झाल्यावर कामाला माणसंच नको बाहेरची.
मग काय, चल, दमले काय? झोप आली तुला?
ते टॉर्च डोळ्यावर लाईट कशी वाटते.
अगं म्हणलं टाकून झालं का सगळं?
झालं, अख्ख्या पायाची वाट लागली.
वाट लागली.
असे पाय दुखायला लागलेत. टाकताना काय वाटलं नाही, आज टाकून झाल्यावर पाय दुखायला लागले.
नको नको वाटतंय आता.
मग नको नको नाही, पण थोडे दुखतात आता, उभा बी राहिलाय ना. बदक आता बदकासारखं चालायचं.
कसं?
बदक बदक.
बदा बदा. मग करमत का इथं आता?
करते.
राहत काकी बशी?
राहते.
काकी काय करते?
झोपले ते.
झोपली?
हा.
होय काकी, काकी हो. झोपले काय?
नाही काही काही.
हा, काय करते?
तिला म्हणलं काल इळभर तिथे इळभर बसून बसून कटाळा आला, तिकडे गेले मी मळ्यात.
आणि जेवायचं काय करायचं?
केलं की जेवाय, आता जेवायचं.
बाहेरून आणायचं म्हणते.
होय काय?
बड़ा हरामी हो बेटा।
बाहेर आपल्या तर नको रे बाबा, आपण काय खात नाही बाहेर.
म्हणते 10,000 खर्च करायचा.
कशाला?
बाहेर हॉटेलला.
कशाला?
काय बी सांगते ते दोन.
हान तिला, पैसे घालवते पोरगीला.
खायचं नसतं बाहेरचं, काय करायचं, तसली सवय लागते बेकार.
बेकार सवय आहे पोरीला.
आपलं घरचं खाणे.
घरचं खाणे.
उद्या दोन लेकरं झाले, आगार संसार पडल्यावर मग कसं कळन मग.
मग? घरचं खाणे, मग तू कस काय चिप्स खाती बाहेरचं?
मग नाही, आता मी म्हातारी झाली.
मग
मी आता तेव्हा तेव्हा चटणी वाटत.
होय, म्हणजे म्हातारं झालं की बाहेरचं खायचं.
हा, अरे मी काय चिप्स खाते दिसते मी आता माझं वय
होय. मग
अच्छा, हमको सिखा रिया है।
झाले, मला आता जीव वाटत नाही म्हणून ती ते आणले मी रातचं खाते, दिवसा खात नाही.
हा. आणि तू होय, तर असताना मग चिप्सच खात होती.
भूक लागते रातचं मला. तेव्हा ही भाकरी बघ तुझी उभी पाहिजे बघ, रातचं खाते आणि पाहिजे मग किती आता चकमक करून द्यायला आहे का
मतलब देखिए कैसा रहता है, खुद का खुद का बोले तो अलग और अपना बोले तो अलग.
ती तसली भाजी. हा, ती तसली भाजी, तसला
असं आहे.
हाँ?
वडापाव, ती भाजी तसली आणि ती काय ती म्हणायची ते पुण्यरी भाजी, ती तर आपण
हाँ. वडपाव, पुणेरी भाजी.
पनीरची भाजी.
काकी पनीरला पुणेरी भाजी म्हणते डायरेक्ट.
ती तसलं सुद्धा आपण खात नाही हो. हा हा. ती इडली का बिडली ती पण नाही,
इडली बिडली, इडली का म्हणजे.
ती सुद्धा खात नाही.
हं.
हा, बघ सगळं नवीन निघलं तर आम्ही ती काय सुद्धा खात
काय काय निघले नवीन नवीन काय? आणि ते खातेत की तू का खात नाही?
नाही. ती खाते ती बा तिकडं पलीकडे बी खाते, ही बी खाते बा, त्यांच्या जमाई म्हणतो
हं.
हम्म.
आपण त्याला जमायचं मग.
तुला काय आवडतंय, चटणी भाकर?
हा, आम्हाला शेंगदा चटणी, कशी चटणी करून तेल फोड द्यायची, काढायचं आपलं खात
हा. हं. हं.
हम्म.
आपलं हे आहे असं.
मग काय,
मग काय, घरचं खाल्लं पाहिजे.
हा.
काय असतंय तसले इडलीत बिडलीत.
चटणी फिटणी बघ, कैरी बिरी कापून ठेवली काकीन तिथे.
मग
कसं लागते उन्हाळ्यात कैरी, हळद मीठ टाकून मस्त पैकी.
ना ती काय शिरायचं. हा, मग उद्या ती कुठून खिसून करायचं बारीक, ते लसूण शेंगदाणा घालून बारीक करायचं खिसून, लय भारी लागते ते.
हम्म.
त्याला काय जातच नाही कुठे.
हा, कुठं जात नाही, आणायला लावायचं.
काम त्याला ही बरं ताटावर जाते पोरगं का आता काय जाऊ आणला का पोरगा मी ते खाली चौकाचे बाबा.
श्रीखंड आणलाय बघ श्रीखंड.
होय, ती खात, ती बी खातं, त्याला बी आवडतं मला बी.
हम्म.
पाडव्याला पण सुद्धा खातो, पण आम्हाला काय सुद्धा मिळत नाही खायला.
हे आमच्या देवदेव बघा कसा आहे देवदेव, सगळे 50 कोटी देव इथे आहेत.
50 कोटी नाही, 33 कोटी 50.
ते कमी पडलं थोडा जागा अजून परसून लावायची.
आणि इकडे घ्यायचं. मी म्हणते पाण्याच्या बाटल्या कशा ठेवली इथं
बघ, पाण्याच्या बाटल्याने दिवशी दारू आणली सगळ्यांना, थोडं थोडं अंग दुखायचं राहते.
हे होय बघा.
हा लगा काय विचारता ना, हो काय होय, काय सांगा तिला. दारूच आहे बघ,
हो.
तुम्हाला आणली ग, तशी वास येत असतोय, पिऊन बघ.
ओय उघडते.
अवघड वास येतो की त्याला काय होतंय,
नको नको नको, नका उघडू.
आपण ही निघतच नाही टोकाला.
निघतंय की जोरात उघडल्यावर.
नका.
अरे भीती मा काकी थोडी थोडी.
होय.
<laughs>
वाढ पी, ती पी आधी.
पी आधी.
त्यांना प्यायला लाव थोडी.
हा, जेवायच्या आधीच पिते ती मग.
हो, जेवायच्या आधी पेते ती.
औषध आण अगं, ही रान हाणायचे.
हा, हाय होय.
मकावर.
हा, मग.
देशी दारूच आहे.
आणि तो आम्हाला कसा फसवतोय बघितलं का?
अगं पण ते मका हाणतात देशी दारू.
हा, हो.
कसं आहे काम धंदा? तोंड बघू, तोंड दाखवा पब्लिकला कसं झालंय. काळं काळं अख्ख घाम आलाय अख्खा.
Original original.
Original आहे. कसलं भारी दिसतंय बघा, बघल तिकडं मकाच मका. यू. <laughs> कालपासून युरिया टाकतोय फक्त मकालाच. डेंजर मका आहे, बघल तिकडं मकाच. जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत आपलंच वावर आहे. <laughs>
तवी तर पावर आहे.
हा.
टाकत देऊ का?
नको. काल थोडं टाकून झालं, आता राहिलंय थोडं, ते आज टाकून देतोय.
काय मित्रांनो, लय अवघड आहे शेती म्हणजे खूप महत्वाचं.
आवाज ये ना, इकडं बघून बोला.
म्हणलं त्यामुळे मला दोन लग्न करू वाटतं. तू दोन दोन बायका सपा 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 रान होईल.
होय.
हा, एका पोरीने कवर रान व्हायचं.
तेच की, माझी एवढी नाही काळजी, अति काळजी झाली. ही काळजी असावी पण अति काळजी नसावी.
ते काळजी म्हणून तर म्हणतो तुला. आता ते पहिल्या काळात लोकांना किती बायका होत्या ते बरं होतं. लोड नाही, घरची काम सगळ्या बायका करायची. आम्ही महाराजांनी बसलो असतो निवांत.
तेच की.
गेला तो का राहिले त्या आठवणी.
राजेशाही थाट पाहिजे का?
हम्म?
राजेशाही थाट पाहिजे.
मग
होय. कष्ट करा कष्ट, कष्टाशिवाय पर्याय नाही. हा.
आता काय डान्स चालू आहे का?
अजून कष्ट करा. आयफोन फिटवायचा आहे ना?
आयफोन
आयफोन वसूल कॅश घेतलाय, पण वसूल तर झालं पाहिजे की तेवढं.
आयफोन का घेतला? आयफोनचा काय संबंध? त्याला पुस्तकाची काय गरज आहे?
हो, मग कशाने करायचा?
दोन तुझ्या किडनी ऐकलं तरी होईल.
होय, किडण्या एक आधीच इकून टाकली, एकच किडनीवर आहे, एक बोलू बोलू इकून टाकली.
हम्म? वाजवा. काय काय आले बघ की काके, काय आले बघ की ते. होय हो, वाजवा जरा वाजवा, घंटी वाजवा.
काय आलंय?
घंटी वाजवा की जरा.
काय आलंय पण सांग की काय का तिच्या कुल्फी की आज
कसं कसं आली?
पगली है दुनिया रब को माना.
घ्यायची काय? नको म्हणते ही पापा.
नगरा घे.
नको म्हणते ती, पैसे नाही म्हणते.
हा. होय होय, तो काय ते खातो की काय लय जर बाबा नसता 2 महिने आणला होता.
हो का? त्याला सांग काय येत नाही म्हणा.
हा, ये नाही कोणी येऊन देत नाही त्याला वाटतं इकडे.
तू किती सारखी म्हणून येऊन दे नाही.
होय यार, आणि म्हातारी.
काय का काय का कसलं गोळ्यावालं आहे ना का गोळ्यावालं?
नाही, ती नाही.
ते वाटीत आपण गोळा खायचो बघ.
हा, ते तिला तिकडे येत पलीकडे, इथं नाही येत.
हा. कसे वांग्याचे झाड?
बघ कशी झाड आहे ती, खडकाट बिना औषधाचं आहे सगळी. त्याला औषध सुद्धा लागत नाही.
बघ वांगी आण बरं इकडे.
काय म्हणते बाबा. काय मला चाला येत नाही लय अरे, गोळी खाल्ली नाही, पायाची गोळी खावं लागत, चालाय नाही.
मग गोळी खाल्ली की चालतंय ते तुला?
होय, येते.
गोळी चालतंय पेट्रोल सारखं.
हा.
हो वांगी हो.
हो वांगी बघ, काढ काढ माझा व्हिडिओ.
कसली वांगी आहे ती?
बघ कसली वांगी आहे ती, असली मिळते ती बाजारात ताजी.
नाही भेटत.
असलं बी सुद्धा नाही, बघ कसलं बी आहे. होय, ते कोणता लवकरच ना हो. लवकरच जा की.
जातो.
जातो ना, कवायचा ती सांगून जाते पवार.
चालतंय.
हा, फोन कर.
पाया पडते ना.
फोन कर त्याला लवकर राहिली हो. ते आता एवढं मका हा बिजली का नाही, ती दुसऱ्या जाऊन इथे वारी पुसून ठेवू बरं का. दिले तरी पैसे तुम्ही त्याला, मग काय तर दिले तरी काय करायचं नाही तर आता कशाला पैसे लागत झाले पैसे इथं लोकांना पुढं.
माझा आशीर्वाद घे की.
नको, गरज नाही.
बघ माझा आशीर्वाद घेत नाही.
हा.
गरज नाही म्हणते होय.
कशी गरज नाही?
कशी गरज नाही?
संसार करायचा नाडी जुडी ना आता.
हं?
म्हातार व्हायचा आमच्यासारखं करून.
मग काय?
मग काय?
हा, सुना बाळाच्या लेक झाल्यावर लाता द्यायला आपल्याला.
कसं? <laughs> लाता द्यायला आपल्याला.
हा, लेक झाल्या लाता द्यायला, कोणी भाकर देत तर कोणी लुगडं घेत नाही, तर कोणी चुळी घेत नाही, तर कोण औषध आणायचं. अहो, असं करायचं नाही का पुन्हा लेक झाल्यावर?
मग आम्ही करतोय का तसं?
झाल्या मोर कोणी काय ते लेक झाल्यावर.
काय नसतंय, सगळी काय तशी असते ते.
लेक झाली तर लेकीच्या गावात जायचं नटून पटून,
मग
मग काय, लेकच पाहिजे, पोरं काय कामाचे हे ती.
लेक खाया पिया घालती ले. हा.
होय.
मग
आणि मुलगा जायचं म्हातारा पण होतं, कोण हाय सांभाळायला? ते दोन लाता जरी दिले तर ते तर राहावं लागं आम्हाला द्यायचं. आता आम्ही कसं जातो, ढकलून लावलो तिकडं इकडं आता का ना.
कशाला देतोय?
हा.
आम्ही देतोय का?
ना आता जर नाही दिलं तरी ह्याने जर दिलं.
हं. म्हणजे भरोसा नाही, भरोसा नाही काकीला.
दुनिया में किस पे भरोसा मत रखना. चल.
सगळी माणसं सारखी नसतात होय.
नाही.
नाही, आम्ही पाणी द्यायला चालू केलेलं आहे. हा अवतार आजचा आहे. कशी आहे मका?
ढपाढप ढपाढप पाणी येते.
पोट भरण म्हणलं, आंब्याचं झाड कसं आलं.
आंबा अजून लागायचं त्याला.
हा, पण बरं झालं आलंय ते.
ऑटोमॅटिक आलेलं झाड आहे ते. आता पाणी देऊन कशी उचलते बघा मका.